किल्ले शिवनेरीचे शिलेदार, जुन्नर तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अतुल शेठ बेनके आपणास जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आऊसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच परमेश्वर चरणी इच्छा. आपण शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूता देवता लाभो मस्तकी तुरे. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नारायणगाव, जुन्नर तालुका. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी जुन्नर तालुक्यातील हिवरे तर्फे नारायणगाव येथील प्रसिद्ध यशोधन ॲग्रो टुरिझम या रिसॉर्टला भेट देत मुक्काम देखील केला. पवार साहेब सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतर जुन्नर तालुक्यात पहिल्यांदा मुक्कामासाठी थांबले होते. या निमित्तानं त्यांनी रिसॉर्टचे सर्वेसर्वा अभिषेक भुजबळ यांच्याकडून संपूर्ण रिसॉर्टबद्दल आणि परिसराबद्दल माहिती घेत उपलब्ध सोयीसुविधा आणि निसर्ग सौंदर्याचं कौतुक केलं. या निमित्तानं पवार साहेबांच्या हस्ते यशोधन ॲग्री टुरिझम येथे गणेश पूजन आणि दीपप्रज्वलन करून नव्यानं सुरू करण्यात येणाऱ्या स्विमिंग पूल, टेंटस, कॉटेजेस या सुविधेचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, उद्योजक किशोर दांगट, रोहिदास घोडेकर, मोहित ढमाले, देवदत्त निकम, अंकुश आमले, तुषार थोरात, अनंतराव चौगुले यांसह विविध मान्यवर आणि कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी यशोधन ॲग्री टुरिझमचे सर्वेसर्वा अभिषेक भुजबळ म्हणाले की, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामुळे आदरणीय शरद पवार साहेबांची सेवा करण्याची संधी मिळाली. तसेच या निमित्तानं साहेबांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभले. आई वडिलांच्या पुण्याईनं आजचा दिवस पाहायला मिळाला, हे मी आमचं भाग्य समजतो. यापूर्वी अनेक दिग्गज सिने कलाकार तसेच अधिकारी यांनी येथे भेट दिल्याचं भुजबळ यांनी सांगितलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.